Active Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी उपस्थित कार्यकर्ते योगेश साठे, मेहेर भिंगारदिवे, बाबासाहेब कांबळे, गौतम पाचरणे, माधवराव चाबुकस्वार, अनिल कांबळे, आनंद मेढे, राजेंद्र साळवे, भगवंत गायकवाड, राम गायकवाड, मिलिंद जाधव व दिलीप पाचरणे तसेच महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुनीताताई गायकवाड, मीना मेढे, सुजाता भिंगारदिवे, सोनिया चाबुकस्वार, कांता भिंगारदिवे, शांताबाई चाबुकस्वार, सुजाता कांबळे, सारिका गायकवाड व महिला व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच काही कार्यकर्त्यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले.
त्यांना त्यानिमित्तानं या ठिकाणी आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी समुदाय जमलेला आहे आणि बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आज संपूर्ण देशामध्ये अभिवादन करण्यात येत आहे.
बाबासाहेबांच्या महानिर्वाण निमित्ताने आज आम्ही जय भीम सोसायटीच्या वतीने अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. यांची आठवण पिढ्यानपिढ्या राहील आणि लोकांनी यांचं काहीतरी गुण घेऊन आपल्या समाजासाठी कार्य करावं अशी मी विनंती करतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अहमदनगर शहरातील विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष तसेच आंबेडकर प्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. अहमदनगर शहरातील सर्व पुरोगामी चळवळीच्या वतीने बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
प्रतिनिधी श्रद्धा भिंगारदिवेसह Manisha Kale, active Marathi news, Ahilyanagar.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.